जळगाव शहरामधील एमआयडीसी भागात असलेले मानराज मोटर मारुती सर्व्हिस शोरूमला आज सकाळी सात वाजेच्या सुमारास अचानक रित्या भीषण आग लागली असल्याचं ही आग छतावरती लावलेल्या सोलर पॅनलच्या शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज शोरूमचे मालक अशोक बेदमुथा यांनी म्हटलंय सर सव्वा सात वाजता सेक्युरिटीचा फोन आला वर काहीतरी धूर निघतोय आहे शोरूममध्ये तुम्ही ताबडतो या आम्ही तसेच शोरूमला पोहोचलो आणि तोपर्यंत आम्ही शामक दलांना फोन केला होता नगरपालिकेच्या गाड्या आमच्याबरोबरही पोहोचल्या चार गाड्या आणि इथे आल्यानंतर आग वरती सोलर झाली मी जेव्हा आलो तेव्हा बघितलं तर वरती सोलर पॅनल ला आग लागलेली होती ही आग सकाळी सात वाजता लागली असता काही वेळातच आग वाढत गेल्याने सोलर पॅनलच्या खाली असलेले अकाउंट विभाग ॲक्सेसरीज विभाग हे आगीत जळून खाक झाले त्यामुळे जवळपास करोडोंचे नुकसान झालं असल्याचं शोरूमचे मालक अशोक बेदमता यांनी सांगितलंय पण ती इतक्या भयानक होती की ते हळूहळू मध्ये शिरले आणि खालच्या पै तिसऱ्या माळ्याला पण ती आग लागली आणि ऍक्च्युअल त्या तिसऱ्या माळ्यामध्ये माझं पूर्ण अकाउंट डिपार्टमेंट होतं त्याच्यामुळे कागदपत्र वगैरे सगळे जवळजवळ आठ ते दहा वर्षाचे रेकॉर्ड आमचे सगळे कागदपत्र तिथे भरलेले होते त्याच्यामुळे ती आग लवकर फैलली आणि पूर्ण लाकडाचं फर्निचर असल्यामुळे लवकरच ती आग वाढत गेली पण तरी चार गाड्या आल्यामुळे बऱ्याच दीड ते दीड एक तासात आटोक्यात आली त्या ठिकाणी स्केअर पार्ट स्केअर पार्ट पूर्ण स्पेअर एक्सेसरीज आणि तीन डिपार्टमेंट माझे होते पूर्ण फ्लोर अंदाजे कितीचं नुकसान सर अंदाजे आज तर आम्ही पण जवळपास दीड ते दोन करोड रुपयाचं नुकसान झालंय माझं आतापर्यंत अग्निशामक विभागातर्फे आग आटोक्यात आणण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू असून आग आटोक्यात आली असून बारा बंब आग विझवण्यासाठी या ठिकाणी लागले आहेत